एक दांडगा अनुभव तुमच्याकडे आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीत तुम्ही विजय झालेले आहेत. असं असताना कुठेतरी या गोष्टी पसरवून एक वेगळ्या प्रकारचा संभ्रम निर्माण केला जात नाही.
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी गेल्या सदतीस वर्षापासून काम करतो. सुरुवातीला संघ स्वयंसेवक, त्यानंतर एकोणऐंशी ते पंच्याऐंशी विद्यार्थी परिषदेचं काम आणि एकोणीसशे सत्याऐंशी पासून आजपर्यंत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करतो. भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेतृत्वावर माझा शंभर टक्के विश्वास आहे की भारतीय जनता पार्टी योग्य उमेदवाराला निश्चितपणे इथलं प्रतिनिधित्व करण्याची संधी देते.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर यावेळी मी उपस्थित आहे नालासोपारा एकशे बत्तीस विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये. लोकसभा निवडणुकीत आपण जर पाहिलं तर विक्रमी मतं जी आहेत ती नालासोपारा एकशे बत्तीस मतदारसंघातून मिळाली. त्याचं कारण काय, तर कुठेतरी भारतीय जनता पार्टीचे जे कार्यकर्ते होते त्यांनी प्रत्येक घराघरात जाऊन मताचा जोगवा मागितला आणि कुठे ना कुठेतरी भारतीय जनता पार्टीला घवघवीत यश मिळालं. परंतु असं काय घडलं की भारतीय जनता पार्टीला एकशे बत्तीस मतदारसंघामधून बाहेरून उमेदवार आयात करावा लागतो? असं काय घडलं की भरत राजपूत यांनी या ठिकाणी उमेदवारी लढवण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. आपण जर पाहिलं तर गेल्या अनेक वर्षांपासून या मतदारसंघामध्ये राजन नाईक यांचं वर्चस्व आहे. राजन नाईक यांनी अनेक कामं या मतदारसंघामध्ये केलेली आहेत. खास करून या मतदारसंघामध्ये राजन नाईक यांना लोक ओळखतात. मग असं काय घडलं की बाहेरून उमेदवार मागवावा लागतोय? जाणून घेऊया सगळ्या विषयी राजन नाईक यांच्या मनामध्ये काय, या सर्व विषयी भारतीय जनता पार्टीच्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या मनामध्ये नेमकं काय. राजन नाईकजी, तुमचं Top ten Maharashtra news channel मध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
सध्याचे चित्र भारतीय जनता पार्टीमध्ये पाहायला मिळते, नेमकं त्याच्या मागचं काय कारण, असं काय घडलं? कारण जर पाहिलं तर एक सर्वे आलेला, त्या सर्वेमध्ये भारतीय जनता पार्टीला सत्तर हजार मतांचा जर लीड असेल तर कुठे ना कुठेतरी भारतीय जनता पार्टी विजय होऊ शकते. तुम्हाला या सर्व विषयी काय वाटतं?
निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचा इथे मोठा बोलबाला आहे. भारतीय जनता पार्टीला एकाहत्तर हजार मताची आघाडी या लोकसभेमध्ये मिळालेली आहे आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार या नालासोपारा विधानसभेतून निश्चितपणे विजयी होईल असा मला ठाम या मतदारांवरती विश्वास आहे, आमच्या कार्यकर्त्यांवरती विश्वास आहे.
नाही, पण जे चित्र रंगवलं जातं, आपण जर पाहिलं तर अलीकडे भरत राजपूतांचं अचानकपणे इथं येणं, अचानकपणे ते बॅनर लावणं आणि कुठे ना कुठेतरी जे तुमचे समर्थक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे, तुमचे समर्थक म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या तमाम कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की इथे आम्हाला स्थानिक उमेदवार पाहिजे, तर स्थानिक लेवलला का उमेदवारी दिली तर काय कुठे कुठे घोटाळा?
माझं समर्थक असं अजिबात माझं म्हणणं नाही. जे सगळे कार्यकर्ते आहेत ते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत. आणि आता तुम्ही सांगितलं की बाहेरील उमेदवार, बाहेरील उमेदवार, बाहेरील उमेदवार, असा कुठलाही विषय ऍज ए भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून माझ्यापर्यंत आजपर्यंत आलेला नाही. भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेतृत्वावर माझा शंभर टक्के विश्वास आहे की भारतीय जनता पार्टी योग्य उमेदवाराला निश्चितपणे इथलं प्रतिनिधित्व करण्याची संधी देतील.
मग तो योग्य उमेदवार नेमका स्थानिकचा असेल की मग दुसऱ्या मतदारसंघातून आणला जाईल? कारण आपण जर पाहिलं तर लोकसभेची निवडणूक वेगळ्या प्रकारे लढली जाते, विधानसभेची निवडणूक वेगळ्या पद्धतीने लढली जाते, महानगरपालिकेच्या ज्या स्थायिक समितीच्या ज्या निवडणुका असतात त्या वेगळ्या प्रकारे लढल्या जातात. पण तुम्हाला वाटत नाही की एक उच्च कार्यकर्ते म्हणून तुम्ही आहेत, दोन निवडणूक तुम्ही लढलेला आहेत या ठिकाणी, एक दांडगा अनुभव तुमच्याकडे आहे, महानगरपालिकेच्या निवडणुकीत तुम्ही विजय झालेला आहे, असं असताना कुठेतरी या गोष्टी पसरवून एक वेगळ्या प्रकारचा संभ्रम निर्माण केला जात नाही?
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी गेल्या सदोतीस वर्षापासून काम करतो. सुरुवातीला संघ स्वयंसेवक, त्यानंतर एकोणऐंशी ते पंच्याऐंशी विद्यार्थी परिषदेचं काम आणि एकोणीसशे सत्याऐंशी पासून आजपर्यंत भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करतो. गावचा अध्यक्ष ते जिल्हा अध्यक्षपर्यंत मी काम केलं. पाच वेळा कमळ निशाणीवरती मी निवडणूक लढलेलो आहे. म्हटलं फार कमी लोक ह्या वसईमध्ये तर मला वाटतं कोणी नसेल, पण पालघर जिल्ह्यातही सावरासाहेब कैलासवासी स्वर्गीय कैलास सावरासाहेब होते आणि वनगासाहेब होते. तर पाच वेळा कमळ निशाणीवर लढलेलो आम्ही आहे. नगरसेवकही होतो दहा वर्ष, विधानसभा दोन हजार चौदा साली लढलेली, त्यावेळेला साठ हजार मतं भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून मला मिळाली असं. त्यामुळे भारतीय जनता पार्टी जेव्हा उमेदवाराचा विषय येईल तेव्हा निश्चितपणे माझा विचार करतील, मला संधी देतील असा ठाम विश्वास मला आहे. आणि कार्यकर्त्याचे एक प्रेम माझ्या बरोबर निश्चितपणे आहे की गेल्या अनेक अनेक वर्षापासून, म्हणजे दोन हजार चौदा साली इथे त्या अगोदर कार्यकर्त्यांची संख्या कमी होती, पण जेव्हा पक्षांनी विधानसभा लढवायची दोन हजार चौदा साली तयारी केली, पक्षांनी विधानसभाचं उमेदवार मला दिली, त्यानंतर मी जाणीवपूर्वक म्हणजे एक प्रयत्न असे केले की दोन हजार एकोणीसची निवडणूक आपल्याला लढायचीच आहे आणि जिंकायची आहे पक्षाचा उमेदवार म्हणून. म्हणून मी दोन हजार चौदा पासून प्रयत्न करतो. म्हणजे दहा वर्ष झाले मी इथे प्रतिनिधित्व करण्यासाठी, नालासोपारा विधानसभेचं प्रतिनिधित्व करण्यासाठी प्रयत्न करतो आहे. एकोणीसला माझी संधी हुकली. एकोणीसला पक्षांनी शिवसेनेलाही जागा केली, बाहेरचा उमेदवार शिवसेनेने आणला, त्याचा पराभव झाला या सगळ्यांना माहिती आहे. त्यावेळेला जर स्थानिक उमेदवार असता, त्यावेळेला जर इथला लोकल उमेदवार असता तर निश्चितपणे ह्या इथल्या जे सत्ताधारी पार्टी आहे त्यांच्या विरुद्ध प्रचंड वातावरण आहे, त्याचा फायदा त्या उमेदवाराला झाला असता आणि उमेदवार निश्चितपणे विजय झाला असता. पण आता दोन हजार चोवीस साली आहे, ह्या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला अन्य ह्या विधानसभेमध्ये सहा विधानसभेपैकी नालासोपारा विधानसभेमध्ये प्रचंड आघाडी मिळालेली आहे.
कार्यकर्त्यांची मेहनत, आमच्या नेत्यांनी केलेले प्रयत्न, नेत्याचं मार्गदर्शन आणि आम्ही सगळ्यांनी सामूहिकरित्या केलेले प्रयत्न याचा हा परिपाक आहे. त्यामुळे निश्चितपणे इथल्या स्थानिक उमेदवाराला आणि मीही प्रबळ दावेदार पक्षाचा कार्यकर्ता, जो प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा असतेच की आपल्याला निवडणुकीची संधी मिळावी, तशी माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे की हे निवडणुकीमध्ये संधी मिळावी आणि नालासोपाराचं प्रतिनिधित्व करण्याची संधी मला मिळावी अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. कारण गेल्या अनेक वर्षापासून काम करत असताना इथलं काम काय करायला पाहिजे, एक आमदाराचं कर्तव्य काय, आमदार म्हणून त्यांनी काय काय करायला पाहिजे, कोणकोणती कामं, कोणकोणती विकास कामं इथे आणली पाहिजे, कुठला विकास करावा, याची सगळी मला जाण आहे अनेक वर्षाचा असलेल्या अनुभवाच्या जवळ. त्यामुळे मी निश्चितपणे एक लोकप्रतिनिधी म्हणून, आमदार म्हणून चांगलं काम इथे करेन आणि पक्षही त्यासाठी मला संधी देईल असा मला विश्वास आहे.
आपण राजन नाईक यांची प्रतिक्रिया पाहिली, त्यांना त्यांचं असं म्हणणं आहे की नक्कीच पक्ष त्यांचा विचार करेल. स्थानिक लेवलला जर विचार झाला तर नक्कीच भारतीय जनता पार्टी ही जागा निवडून आणू शकते असे संकेत आपल्याला सर्व ठिकाणी पाहायला मिळतात. आता हे पाहण्यासारखं ठरेल की येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते काय निर्णय घेणार. Top ten Maharashtra news, Vasai Virar.